सांगितलं साप
कॉल करा त्यांना.
त्या साईडला इथं. पलीकडं आहे. चला. लावतो इथं गाडी. एकदा आम्हाला फार्म हाऊस माहीत झालता म्हणून भैया बरं सदा ऐक आहे ऐक आत शिरलाय.
लांबड्या निघाल्या बघ.
लांबड निघालय.
आई आई.
धरत्या दाखवा तिला लांबड.
मात का?
हा,
कुठं आहे?
वयस्कर माणसं माळीसाहेब लई भेटतात. साप म्हणलं ना तो
टीव्हीच्या माग आहे बघा, टीव्हीच्या माग पडाल.
नाही तुम्ही काय केलं? इथलं हे गेलो असं चाललो, चप्पल सोडायला आले आणि इथलं गेलं.
इकडे इकडे दोन वर काढते, त्यातलं दिसते बरं साधे बघा.
टीव्हीच्या आड बसले.
हा ते म्हणा. हा या मग ते
नाग आहे.
हा,
पत्रवली
नाग आहे.
टीव्ही इकडे बाजूला ठेव.
त्याची नाग आहे.
हा.
मग काय करताय?
आता पकडूया ना.
ते बघा, नाग आहे, कबल आहे.
तुम्हाला ओळखला नाग आहे तो.
हा,
आहे का?
होय.
धरू काय ते टीव्ही धरते काय?
नको नको आजोबा, तुम्ही काय नको. ती धरत्या टीव्ही इकडे साईडला ठेव.
या ना इकडं.
कशात बसले? नाग आहे.
टीव्ही खराब आहे ना?
चंदू
टीव्ही खराब आहे, पडू दे, पडले तर पडू
पडू दे का?
चंदू माळी म्हणून आहे, त्यांच्या घरी हा खोंकार नाग आलेला आहे आणि विनाकारण कधीही कोणाला हा साप चावत नाही आहे मित्रांनो.
दे, पडू दे.
असा साप मानवी व्यवस्थित आला. सुंदर असा नाग आहे मित्रांनो.
लागाय.
बेडूक आणि उंदीर खाणार नाही आजोबा, नाही मंत्र.
तिने मंत्र घालते तो. मग ही बरी यायची थांबते.
काय झालं? हा,
अंगावर आलं काय?
तिचा ते अंगठा एक पिरगाळलेला आहे, दुखतोय.
हा,
आजोबा मंत्र ते काय नसतो या सापाला.
तुमच्या
त्या गारुड्याने पहिली गैरसमजुती केलेत की नाग पुंगीवर डोलतोय. तुम्ही ही पण नाही, सापाला अडीच फुटाच्या पुढलं दिसत पण नाही. तुमच्यासारख्या पहिल्या जुन्या लोकांनी ते केल्या म्हण गारडी लोकांनी भीती घातल्या ना, डाय धरतोय, असं करतोय, कोंबडी पैसं मिळाव म्हणून गैरसमज केलेले आहेत. आणि आजी हा जाणीवपूर्वक पण चावत नाही, त्याच्यावर पाय पडला तर तो चावतोय, अन्यथा साप चावत नाही.
अहो, त्याचं नाव काढलं चावल हो.
हा हा मग त्याला डिवचलं तर
आम्हाला माहित आहे.
टाका तुझा पैसा आहे बा.
अहो मी इथनं इथनं हाणलं जर टिकायला हाणलं तर ते गेलं ते.
काढून टाकाय पाहिजे.
ते कोण नाही, मी मारतो त्याला.
इथं इथं आहे का तोंडावर तुझ्या?
धर बाळा, तिला भरणी एक देता आजी, श्रद्धाला भरणी भरणी बॉटल एखादी
मी मारतो त्याला, काय राखत नाही. हा? वरणी नाही जे किटली चालते का प्लास्टिक?
बरं द्या, काय तर द्या त्याला घालायला.
ए, ती किटली दे तुझ्या अंगाला बघा, त्या खांद्याला बसली.
धर श्रद्धा,
ए, ती किटली दे, खांद्याला बस. साव.
धुवायला पाहिजे त्याला.
असून सोडा.
तुम्ही जवळ या ना विजूभाऊ.
हा नको राहून सोडा, असून दे भाई, झाडा नुसती त्यात टाकूया.
हो, धुवू का नको?
सर सर सर
आत घालत आहे हो.
काय खाल्लंय बिलकुल त्यानं.
आणि मित्रांनो छान असा Indian spectacle cobra. Hello hello, हा गेलो, पकडला, नागच होता,
टाक मैदान.
पकडला, अग्रेसिव्ह असा नागच होता,
तू एवढा चिडलाय कसा पण.
मारते
मारता ते धरून येणार आहे.
पकड,
आणा लवकर.
आता काय करणार?
नागच आहे विषारी. टीव्हीच्या आड बसला होता.
अरे वाटलं हवी पडू दिल्यावर काय होतं यार इकडं.
चाव बिलकुल दिले त्यानं.
दाखवतो तुम्हाला जाताना,
उठू काढा.
मालकाला देऊनच जातो दुकानात. आणि चंदू माळी म्हणून येतात, त्यांचं फार्म हाऊस आहे इथं मित्रांनो, सुंदर असं आणि सगळ्यात खतरनाक असं नाग
टोपा जाऊ नको.
कशाला घाण नाही काय
येऊन बसलेला होता. अशी अडखळ निर्माण केली की नाग येतोय. न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण श्रद्धाने तो मानवी व्यवस्थित आल्यामुळं धरलं. चंदनांचे कोण हे?
वडील.
हे वडील आहेत का आणि ते आई आहेत का?
हा हा.
आमचे चुलते येत होते, डॉक्टर होते जनावराचे. त्यानं काय खाल्लंय आजोबा? बेडक्या खाल्ल्यात.
बेडक्या खाल्ला होत्या आत होतं.
आणि प्रत्येकाचा गैरसमज आहेत की साप कशासाठी येतोय, बेडूक खाण्यासाठी येतोय मानवी व्यवस्थेत.
बेडका आहे ती. अहो काल काल साप दिसायला पण ते बाहेर जाळले जाऊन.
हॅलो. गावले गावले.
काल ही कुठलं गावलं कोणाला, मला काय दिसायला, त्याला दिसायला.
हा नागच आहे विषारी, चावला असता तर
तीन चार तीन चार चार. नाव
हा,
याच्यापासूनच धोका झाला असता.
बरं, थांबा, व्हिडिओ व्हिडिओ फोटो व्हिडिओ फोटो करतो.
घालत्या त्याच्यात.
अरे कसा नाग आहे बाई,
आणि कर श्रद्धा पॅक,
बघायला मिळेल की नाही माणसाला काय?
मालकाला देऊन जातो की दुकानात आम्ही.
जिवंत हे काय करता तुम्ही?
आवाज काय
यांना सुरक्षित पकडून अं, आदिवासात त्यांच्या सोडतोय
हा,
जंगलात.
जंगलात.
बऱ्याच दिवसानं असं म्हणजे एवढा चिडका नाग सापडला.
लय चिडकाय ना, हात लावून
हम्म.
ही जास्त आहे काय
देत नाही, लय चिडकाय साप.
चिडलेला आहे तो, म्हणजे रागीट स्वभावाचा.
हो.
याचा? ह्यो आकडं सांगतेत की.
हा.
आणि ताजा आहे हो अजून.
ताजा.
ताजा आहे, घाला पाळा.
हे ताजा म्हणजे कवळा आहे वय त्याचं लई निभार झालेलं.
डब्बा द्या.
नाही झालंय होय.
हा,
हॅलो. हा, तिथं ते किटलीत
डब्बा कुठं आहे?
ती टाकलाय बा ती लाल.
टाकाय. हा, सोडलं की आणलं.
ते किटलीत कसा घालू?
हा, घाल वर ना. आता काय करते, चल टोपण घाल आणि होल मार.
ते आठ घालायच कोण टोप.
चंदू माळी म्हणून आहेत मित्रांनो, त्यांच्या घरी हा मानवी व्यवस्थित आल्यामुळं रेस्क्यू केलेलं आहे. त्यांच्या आई वडील आहेत आणि वयस्कर माणसं असले तर काही गैरसमजुती काढून त्यांना
बरणी नाही का हो, बरणी?
टाक ग, जातंय त्याच्यात.
जाते काय?
बघ बाळा कसा गेला, कळलं का? चल खाली, चल चल खाली.
जागा जागा जा वर आले.
कसला असेल टोप.